बातमी आली. एक नाही तर सरकारने चार मोठे निर्णय जारी केले. पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि अनुदानाबाबत मोठी घोषणा झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे टाकण्यासाठी निर्णय मंजूर केला आहे. सर्व पैसे आता बँक खात्यावरती येणार असून डीबीटीला मान्यता आम्ही देत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. म्हणजेच की हे सर्व पैसे एक ना एक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पोहोचले पाहिजे आणि टोटल रक्कम ही डीबीटीच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे असं देखील सरकारने अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. तर चला आता हे पैसे नेमके सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहेत, याद्या देखील आलेल्या आहेत. आता याद्या पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण हे पैसे कोणत्या जिल्ह्यात सर्वात सर्वात आधी भेटतील, कोणत्या तालुक्यात सर्वात आधी वाटप होणार आहेत, सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळेल. त्याकरिता आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट बातम्या तुम्हाला या चॅनलवरती नक्की बघायला मिळतील. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. बघा या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची घोषणा झालेली आहे आणि सरकारने काय सांगितलं आहे तर बघू शकता, राज्य सरकारचा मोठा निर्णय, पीक विमा नुकसान भरपाई सर्व रक्कम मंजूर होत आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती चार योजनेचे पैसे टाकण्यासाठी मोठी घोषणा झालेली आहे. सरकारने केलेली ही घोषणा यामुळे सर्व पात्र शेतकरी आता खुश झालेले आहेत. आता सर्वांना हे पैसे मिळणार असून प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही पैसे देणार आहोत आणि कोणत्या शेतकऱ्याला नाराज करणार नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहेत. सध्या तुम्हाला माहितच असेल की राज्य सरकारने आता तीन मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत आणि मुख्यमंत्री यांनी स्वतः माहिती दिलेली आहे आणि सहा हजार कोटी रुपयांची रक्कम ही मंजूर झालेली आहे. आता इकडे बघा, सरकार पैसे वाटप करणार आहे. हे दोन टप्प्यात सर्व पैसे शेतकऱ्यांना देणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. पहिल्या टप्प्यात काही योजनेचे आणि दुसऱ्या टप्प्यात काही योजनेचे असे पूर्ण पैसे शेतकरी बांधवांना देण्यासाठी आम्ही निर्णय जाहीर केला आहे असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे आता कोणीही काळजी करत बसण्याची गरज पडणार नाही असं सरकारचं म्हणणं आहे. पण चला आता हे पीक विमा, नुकसान भरपाई, अनुदान, नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे डीबीटीला आता सुरुवात होत आहे. आता सर्वात आधी आपण काय करूयात, जे पीक विमा सतरा सोळा हजार रुपयांचा मिळणार आहे हा कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची यादी बघूयात. नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी बघूयात आणि अनुदानाचे पैसे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी सरकार वाटप करत आहे अशा जिल्ह्यांची तुम्हाला यादी दाखवतो. जर या सतरा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता कोणत्या क्षणी सोळा ते सतरा हजार रुपयांचा पीक विमा, अठरा हजार रुपयांच्या आसपास नुकसान भरपाई आणि अनुदानाचे दहा हजार रुपये तुम्हाला भेटतील. पण या सतरा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असणं गरजेचं आहे. मग आता आपला जिल्हा आहे का, तालुका आहे का ते बघण्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही, यादी मी दाखवणार आहे, त्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. त्यानंतर काय करूयात, नमो शेतकरीचे जे दोन हजार रुपये सरकार देणार आहे ते आज येणार की उद्या येणार ती देखील बातमी आपण पाहूयात.
बघा, या ठिकाणी आता मोठी घोषणा झालेली आहे. सर्वात आधी कोणत्या सतरा जिल्ह्यात आणि बासष्ट तालुक्यामध्ये सर्व पैसे सरकार जमा करणार आहे ती यादी या ठिकाणी आपण बघूयात. सरकारने आता मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये आता मंजूर होत असून हे दोन हजार रुपये देखील शेतकऱ्यांना भेटणार आहेत. आता सर्वात आधी पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी बघूयात. एक जी आर देखील आलेला आहे आणि सरकारने महत्त्वाची माहिती शेतकरी बांधवांना दिलेली आहे. बघा, इथे जी आर मध्ये काय सांगितलंय, सरकारकडून काय सांगण्यात आलेलं आहे अशी स्पष्ट माहिती सरकारने पाठवलेली आहे. तर चला ते काय पाठवले आहे तुम्हाला वाचून दाखवतो. तर या ठिकाणी बघा, राज्य सरकारने सांगितलं आहे की अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता पैसे जाहीर केलेले आहेत, अनुदान जाहीर केलेले आहेत. कोणाला सतरा हजार, कोणाला एकोणीस हजार, कोणाला अठरा हजार, कोणाला पंधरा हजार रुपये हे आता वाटप होणार असून डायरेक्ट बँक खात्यात जमा होणार आहे. पण सरकारने सांगितलेल्या माहितीनुसार प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे करावी. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे शेतकऱ्यांनी केली नाही तर त्यांच्या खात्यात पैसे येणार नाहीत असं सरकारने सांगितलेलं आहे. आता तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत किंवा पुढच्या तीन दिवसाच्या आत मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली ही दोन कामे करावी लागतील तरच पीक विमा, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटणार आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर कोणत्याच योजनेचे पैसे दिले जाणार नाहीत असं राज्य सरकारचं म्हणणं आहे. मग आता तुम्हाला सर्व योजनेचे पैसे पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली ही दोन कामे करावी लागतील. जर ही दोन कामे केली नाही तर पैसे येणार नाहीत असं सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे. मग आता कोणती दोन कामे करायची त्याबाबतची माहिती तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आता सरकारी योजनेचा जी आर आलेला आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे सतरा हजार रुपये जमा होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावं, तालुक्यांची नावं अशी यादी आलेली आहे. तर चला आता ती यादी काय आहे आणि सरकारने काय माहिती दिलेली आहे ती वाचून दाखवतो. त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की कोणती दोन कामे करायची. ती दोन कामे जर केली तर पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटतील. जर केली नाही तर मग अडचण होऊ शकते, योजनेतून तुमचं नाव काढलं जाऊ शकतं आणि तुमचे पैसे देखील बंद होतील. त्यामुळे आता सविस्तर ती माहिती बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी काय करूयात आपण, मुख्यमंत्र्यांनी काय माहिती दिली आणि माहितीमध्ये किती जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत ते इथे सांगितलेलं आहे. तर चला ती माहिती तुम्हाला आता वाचून दाखवतो. बघा, आता या ठिकाणी सद्यस्थितीला जर विचार केली तर मोठी घोषणा राज्य सरकारची झालेली आहे. इथे सांगितलं आहे की आता शेतकरी बांधवांना दिलासा देण्याकरिता पैसे मंजूर केलेले आहेत. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचा आणि इतर निधीचा वापर आता करण्यात येणार आहे. सद्यस्थितीला आलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्तींव्यतिरिक्त राज्य शासनाने आता अनन्वयी अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना, शेतकऱ्यांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. तसेच आता हा शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हा नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा आता वाटपाला सुरुवात होत आहे आणि हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येणार असून नुकसान भरपाई आणि पीक विम्याचे देखील पैसे शेतकऱ्यांना देण्यासाठी मंजुरी भेटत आहे. आता खरीप दोन हजार पंचवीस या पुढील कालावधीकरिता सद्यस्थितीला राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्ती निधीमुळे आता शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ट अनुदानाचे दर निकष हे आता जाहीर झालेले आहेत. शासन निर्णय आलेला असून आता शेतकरी बांधवांनो तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. विभागीय आयुक्त नागपूर अमरावती याकडून माहिती आलेली आहे आणि या ठिकाणी बघा माहितीमध्ये किती कोटी रुपये मंजूर केलेत, किती कोटी रुपये जाहीर झालेत सर्व सांगण्यात आलेलं आहे. आणि ते आहे की अमरावती, कोकण, पुणे, नाशिक यांना निधी मागणीचा प्रस्ताव संदर्भ पाच ते पंधरा येथील पत्र पत्रान्वये जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी, पूर, सततचा पाऊस, अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला. त्या अनुषंगाने आता पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता जिल्ह्यांची, तालुक्यांची यादी आलेली आहे. सतरा जिल्ह्यात आणि या बासष्ट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात सर्वात आधी पूर्ण पैसे जमा होणार आहेत. मग आता यादी आलेली आहे, यादीमध्ये आपला जिल्हा आहे का, तालुका आहे का, आता ते बघण्यासाठी राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यात तालुक्यात नेमके कधी पैसे भेटणार आहेत, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आज येणार की उद्या येणार, आता ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा या ठिकाणी आता जिल्हे तालुके यादी आलेला आहे, कोणत्या ठिकाणी किती रुपये वाटपाला सुरुवात होत आहे ते आता जिल्ह्यांची नावं तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपण कोणती दोन कामे करायला सरकारने सांगितली ती माहिती बघूयात, कारण राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आता ही दोन नवीन कामे करावी लागतील. जर ही दोन कामे केली तर शेतकऱ्यांना सर्व योजनेचे पैसे भेटतील, अन्यथा कोणत्याच योजनेचे पैसे दिले जाणार नाहीत. नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता बंद केला जाऊ शकतो. त्यामुळे आता ही दोन कामे करणं खूप गरजेचं आहे. मग कोणती दोन कामे करायची ती माहिती तुम्हाला पुढच्या दोन मिनिटात लगेच सांगणार आहे, त्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. त्यापूर्वी आता पीक विमा नुकसान भरपाई आणि अनुदानाचे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे अशा जिल्ह्यांची तुम्हाला या ठिकाणी यादी दाखवत आहे. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव असेल तर पूर्ण रक्कम आता टाकली जाईल असं राज्य सरकारने सांगितलंय. तर बघा या ठिकाणी यादी आलेली आहे, बरेच सतरा अठरा जिल्हे आपल्याला दिसत आहेत. आता फक्त लक्ष द्या, यादी वाचून दाखवत आहे. जर या अठरा सतरा जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर आता खात्यावरती तुम्हाला पैसे भेटणार आहेत. तर चला यादी बघूयात. तर बघा आता पहिला जिल्हा चंद्रपूर जिल्हा आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली असून या ठिकाणी मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. या ठिकाणी पूर्ण पैसे वाटप करण्यासाठी राज्य सरकारची घोषणा झालेली आहे. तर किती रुपये मिळणार आहेत तर बघा दोन कोटी एक्क्याण्णव लाख रुपये सात हजार दोनशे रुपये ही पूर्ण रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. सर्वात मोठी घोषणा राज्य सरकारने केलेली आहे. आता चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पहिल्या प्रस्तावानुसार एवढी रक्कम आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यानुसार एक रक्कम जाहीर झालेली आहे. यामध्ये जर विचार केला तर बाधित शेतकरी संख्या तीस हजार पाचशे एकावन्न आहे. बाधित हेक्टरी क्षेत्र देखील तीस हजार सहाशे अडुसष्ट हेक्टरपर्यंत बघायला मिळत आहे आणि या ठिकाणच्या शेतकरी बांधवांना मिळणार आहेत सव्वीस कोटी सहा लाख त्र्याऐंशी हजार रुपये. हे सर्व पैसे शेतकरी बांधवांच्या थेट बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. सर्व रक्कम बँक खात्यात टाकण्यात येणार आहे. सव्वीस कोटी रुपये आता वाटपाला सुरुवात होत आहे. कोणाला पंधरा हजार, कोणाला सोळा हजार रुपये मिळतील, कोणाला पीक विम्याचे सतरा हजार, कोणाला नुकसान भरपाईचे अठरा हजार असे पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी मोठी घोषणा झालेली आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर बाधित शेतकरी संख्या सत्तावीस हजार दोनशे एकोणसत्तर बघायला मिळत आहे आणि या ठिकाणी निधी सतरा कोटी तेवीस लाख चौसष्ट हजार रुपये बघायला मिळत आहे. या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे डायरेक्ट डीबीटीतून देण्यात येणार आहेत. म्हणजे तिकडून पाठवल्यानंतर तीस मिनिटांमध्ये सर्व नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पूर्ण पैसे जमा होतील अशी प्रोसेस राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे राबवली जाणार आहे. यानंतरचा जिल्हा तालुका देखील आता जाहीर झालेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे तालुके कोणते आहेत आता त्यांची यादी देखील आपण पाहूयात. आता लक्ष देऊन बघा, नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये कधी मिळणार आहे ती माहिती पण आपण लगेच सांगणार आहोत. त्यासाठी थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता फक्त तीनच मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, सॉरी दोनच मिनिटाचा राहिलेला आहे. आता लक्ष देऊन बघायचं आहे. पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा एक जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यातील देखील शेतकरी बांधवांना पैसे मिळणार असून या ठिकाणी जास्त शेतकरी नाहीत, पण तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेहतीस लाख तीस हजार रुपये आता दिले जाणार आहेत. सर्व पैसे खात्यात जमा होतील. बऱ्याच जणांना भेटले आहेत, ज्यांना भेटले नसतील त्यांना वाटप होतील. त्यानंतरचा जिल्हा भंडारा आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आठ शेतकरी असल्यामुळे या ठिकाणी काही जास्त रक्कम नाहीये. छप्पन हजार रुपये आठ शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. यानंतरचा जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे भंडाराच आहे. त्याचा दुसरा टप्पा आहे, त्यामध्ये जास्त शेतकरी संख्या बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार बाधित शेतकरी संख्या राज्य सरकारकडून जाहीर झालेली आहे एक लाख एकवीस हजार सहाशे आठ शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी डायरेक्ट रक्कम डीबीटीच्या अंतर्गत सोडण्यात येणार असून सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी जर विचार केला तर आता चौऱ्याऐंशी कोटी एकोणसत्तर लाख सव्वीस हजार रुपये डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून वाटप केले जाणार असून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकरी बांधवांच्या खात्यात हे पैसे येणार आहेत. यामध्ये भंडारा जिल्हा बघायला मिळत आहे आणि ही मोठी रक्कम या ठिकाणी जाहीर झालेली आहे. सर्वांच्या खात्यावरती पैसे येतील असं सरकारचं म्हणणं आहे. त्यानंतरचा जिल्हा गोंदिया आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाचे पैसे भेटणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर जी आर नुसार आलेल्या माहितीनुसार आता डायरेक्ट डीबीटीच्या अंतर्गत शेतकऱ्यांना पैसे दिले जातील. यामध्ये शेतकरी संख्या जर विचारायला गेलं तर जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. एक लाख बत्तीस हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी बांधवांच्या खात्यावरती अठ्ठ्याहत्तर कोटी तेरा लाख साठ हजार रुपयांचं वितरण पूर्णपणे केलं जाणार आहे आणि हे पैसे गोंदिया जिल्ह्यातील लाखो शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता पोहोचणार आहेत आणि डीबीटी माध्यमातून हे पूर्ण खात्यावरती जमा होणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे येणार असून चार हजार नऊशे शेतकरी बांधवांना आठ कोटी बारा लाख रुपयांची मदत सरकारने जाहीर केलेली आहे. कोणाला पंधरा हजार भेटतील, कोणाला वीस हजार, कोणाला सोळा हजार रुपये अशी रक्कम ही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती डीबीटी अंतर्गत जमा होणार आहे. तर चला नमो शेतकरीचे पैसे कधी मिळतील ते सांगतो आणि कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे पैसे येतील ती अपडेट आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता शेतकरी बांधवांनो सरकारने सांगितलेली ही दोन कामे पण तुम्हाला करायची आहेत. जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर तुम्हाला हे कोणतेच पैसे भेटणार नाहीत. नमो शेतकरीचा हप्ता पण भेटणार नाही आणि पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाचे डबल पैसे सरकार जे वाटप करणार आहे हे पण यायचे नाहीत. यावेळेस फिक्समध्ये तुम्हाला ही दोन कामे करावी लागतील. तर चला यातील पहिलं काम कोणतं आहे? पहिलं काम करण्यासाठी तुम्हाला सी एस सी केंद्रावरती जावं लागणार आहे. सी एस सी केंद्रावरती गेल्यानंतर तिथे तुम्हाला सांगायचं आहे की आमची ई के वाय सी करून द्या. ई के वाय सी त्यांना सांगायचं आहे करून द्या, ते ई के वाय सी करून देतील, मग तुमचं पहिलं काम होईल. कारण की ज्यांनी ई के वाय सी केलेले आहे त्यांनाच पैसे भेटतात, ज्यांनी केले नसेल त्यांच्या खात्यावरती एक रुपया पण जमा होत नाही. मग त्यामुळे तुम्हाला वाटेल की पैसे सरकारने दिले नाही, आपल्याला कसे आले नाही. पैसे तिकडून येतात पण ई के वाय सी न केल्यामुळे आपल्या बँक खात्यात जमा होत नसतात, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे अर्जंट ई के वाय सी करा. त्यानंतरचं महत्त्वपूर्ण काम करायचं आहे, आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करा, मोबाईल नंबरशी लिंक करा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता तीस एकतीस डिसेंबरच्या आसपास जाहीर होण्याची शक्यता असून त्यावेळेस तारीख सरकार जाहीर करेल आणि तारीख जाहीर केल्यानंतर त्या तारखेला वाटप करेल. पण तीस एकतीस डिसेंबरच्या आसपास लवकरच पैसे जमा होण्याची एक दाट शक्यता आहे, त्यामुळे काळजी करू नका. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ कमीत कमी दहा ते बारा शेतकरी बांधवांना नक्की पाठवा, त्यांना देखील फायदा होईल आणि माहिती मिळेल. धन्यवाद.